श्रीगोंदा तालुक्यातील कोथूळ येथे मंगळवारी 30 जानेवारीला पहाटे योगेश सुभाष शेळके यांचा चार अज्ञात व्यक्तींनी घरात घुसून पत्नीच्या समोर गळ्यावर, हातावर, उजव्या पायावर कोयत्याने वार करून खून केला होता. या खुनाच्या गुन्ह्याचा अखेर नगरच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने छडा लावला असून मयताच्या पत्नीनेच पतीच्या खुनाची सुपारी दिल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. पोलिसांनी तिच्या प्रियकरासह 6 आरोपींना पुण्यात बेड्या ठोकल्या. मयत योगेश सुभाष शेळके यांच्या खून प्रकरणी त्यांची पत्नी आरती योगेश शेळके हिने दिलेल्या फिर्यादीवरून बेलवंडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा समांतर तपास स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव, सहाय्यक फौजदार Baban Makhare, police head constable Bapusaheb Pholane, Ravindra Kardile, police Naik Furkan Shaikh, police constable Ravindra Ghungase, Machhindra Barde, Amol Kotkar, Bhausaheb Kale, Rohit Misal, Meghraj Kolhe, Prashant Rathod, Atul Lotke, Ganesh Bhingarde, Devendra Shelar, Akash Kale, महिला पोलीस नाईक भाग्यश्री भिटे, सोनाली साठे, ज्योती शिंदे, चालक उमाकांत गावडे, संभाजी कोतकर आणि भरत बुधवंत यांची 2 विशेष पथके करत होती. स्थानिक गुन्हे शाखेच्या दोन्ही पथकांनी घटनास्थळाची पाहणी करून आजूबाजूला विचारपूस केली असता घटनाक्रम पाहता फिर्यादीवरच पथकाचा संशय बळावला होता. परंतु सुरुवातीला तांत्रिक विश्लेषणात घटनेला कोणताही आधार मिळत नसल्याने मयताच्या घरी नेहमी येणारे तसेच त्याच्यासोबत दारू पिणाऱ्या 4 ते 5 इसमांना पथकाने ताब्यात घेतले होते. फिर्यादी पत्नी आरती हिने वरील ताब्यात घेतलेल्या इसमांचा समावेश असल्याचे सांगून पथकाची दिशाभूल केली होती. तरी पथकाला घटनेच्या सत्यतेबाबत तसेच फिर्यादी सांगत असलेल्या आरोपींबाबत खात्री पटत नव्हती. त्यामुळे साधारण 2 दिवस कोथूळ गावातून माहिती गोळा करताना तसेच तांत्रिक विश्लेषणादरम्यान मयताचा भाचा शुभम लगड याच्या मोबाईलवर रोहित साहेबराव लाटे वय 23 राहणार कोथूळ, हल्ली मुक्काम पुणे याचा घटनेच्या दिवशी सकाळी कॉल आलेला दिसला. त्याप्रमाणे पथकाने पुणे येथे जाऊन रोहित लाटे याला विश्वासात घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली. त्यावेळी त्याने मयताची पत्नी आरती आणि त्याचे प्रेमाचे संबंध होते आणि त्यावरून मयत योगेश हा त्यांच्या अनैतिक संबंधाच्या संशयावरून आरतीस नेहमी दारू पिऊन शिवीगाळ आणि मारहाण करीत असल्याने दोघांनी मागील 15 दिवसापासून नियोजन करून अनिश सुरेंद्र धडे वय 19 राहणार पुणे यांच्या मध्यस्थीने पृथ्वीराज अनिल साळवे वय 19, विराज सतीश गाडे वय 19, शोएब मोहम्मद बादशाह वय 22, आयुष शंभू सिंग वय 18 यांना 1.5 लाख रुपये देण्याचे कबूल करून त्यांच्या मदतीने 2 मोटरसायकलवर येऊन खून केल्याचे सांगितले. तसेच रोहित आणि आरती यांच्यातील संबंधाची कोणाला माहिती मिळू नये म्हणून स्नॅपचॅट या social media ॲपचा वापर करून ते संपर्क साधत असल्याचे निष्पन्न झाले. वर नमूद आरोपींना विविध ठिकाणावरून ताब्यात घेण्यात आले. या गुन्ह्यातील एकूण आरोपींची संख्या 7 झाली असून आरोपी आरती योगेश शेळके, रोहित साहेबराव लाटे दोन्ही राहणार कोथूळ तालुका श्रीगोंदा, शोएब मोहम्मद बादशाह राहणार sector D line Trombay Mumbai, Viraj Satish Gade राहणार सोलापूर बाजार कॅम्प पुणे, आयुष शंभू सिंग, पृथ्वीराज अनिल साळवे, अनिश सुरेंद्र धडे तिन्ही राहणार घोरपडे पेठ पुणे या सर्वांना बेलवंडी पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले आहे. अधिक तपास बेलवंडी पोलीस स्टेशन करत आहे.
बेलवंडी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये 29 तारखेला रात्री 2 ते 2:30 वाजेच्या सुमारास योगेश शेळके या तरुणाचा गळा चिरून खून करण्यात आलेला होता. त्याबाबत त्याची पत्नी आरती योगेश शेळके यांनी फिर्याद दिल्यावरून बेलवंडी पोलीस स्टेशनला खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर गुन्हा संवेदनक्षम असल्याने जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला पण समांतर तपास सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे PSI Dhakrao आणि LCBची टीम तपास करत होती. तपासामध्ये घटनास्थळाला भेट दिल्यानंतर विविध साक्षीदार तपासले गेले, परंतु तांत्रिक पुरावा कुठलाही मिळून येत नव्हता. त्यानंतरही सतत टीमने प्रयत्न करून रोहित साहेबराव लाटे या तिच्या प्रियकराला पुणे येथून ताब्यात घेतलेला आहे. त्याला विचारपूस करता त्याने आणि आरती या दोघांनी 1.5 लाख रुपयाची सुपारी देऊन या युवकाचा खून केलेला आहे. त्यामध्ये अनिस धडे, पृथ्वीराज साळवे, धीरज गाढे, शोयब बादशाह, आयुष सिंग अशा अजून 6 जणांचा याच्यामध्ये समावेश दिसून आलेला आहे. सदर आरोपितांनी मोटरसायकलवरती येऊन हा खून केलेला आहे. वरील सर्व आरोपितांना तसेच या गुन्ह्यातील फिर्यादी आरती शेळके यांना पण गुन्ह्याच्या तपासकामी अटक करण्यात आलेली आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.